हे जे काही चाललं ना, इकडची लोक तिकडे, तिकडची लोक तिकडे, ह्या झोपडपट्टीतली लोक मिठागरांमध्ये, ह्या सगळ्या त्यांच्या स्वप्नांमध्ये आपण मिठाचा खडा म्हणून उभं राहणार आणि त्यांना अडवणार म्हणजे अडवणारच. माझ्या कुठेतरी कानावर येते की भाजपा उमेदवार बदलायच्या पण नादात आता लागले. पक्की माहिती आहे की तुम्हाला घाबरून लागलेलं आहे, शिवसेनेला घाबरली आहे भाजप आणि म्हणून दोनच उमेदवार जाहीर केले, चार उमेदवार जाहीर केले नाहीयेत. आणि मिंदे गटाचा प्रॉब्लेम असा झालाय, आधी सांगितलं होतं एक जरी खासदार पडला तरी मी आता काय राजीनामा देईन. गावी ते फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला जातात, बाकी कधी जात नाहीत. विकास जो झाला पाहिजे, जो रिडेव्हलपमेंट कुठच्याही इमारतीचा असो, चाळीचा असो, झोपडपट्टीचा असो, जिथे आपले लोक राहतात तिथेच त्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, ही आपली भूमिका आहे आणि त्याच्यासाठी मी अग्रेसर राहणार. मी तुम्हाला सांगतो, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून पक्ष म्हणून तुम्हाला वचन देतोय की आपल्याला हे जे काही चाललं ना, इकडची लोक तिकडे, तिकडची लोक तिकडे, ह्या झोपडपट्टीतली लोक मिठागरांमध्ये, ह्या सगळ्या त्यांच्या स्वप्नांमध्ये आपण मिठाचा खडा म्हणून उभं राहणार आणि त्यांना अडवणार म्हणजे अडवणारच. आज मी तुम्हाला सांगतोय, हे जी काही स्वप्न ते बाळगतायत, जी आपल्याला थापा मारतायत, भूल थापा मारतायत, खोटं बोलत आहेत, 10 वर्षामध्ये एवढं आपण खोटं ऐकलेलं आहे. एक ते खोटं बोलून गेले होते, त्यांनी सांगितलं होतं या भाजपच्या सरकारनी की 2022 पर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेत सगळ्यांना घर मिळेल. मिळालंय सगळ्यांना घर? कितीतरी लोक बेघर आहेत. आज मोठा प्रॉब्लेम आपण बघतोय, मुंबईत मोठा एक विषय होत चाललेला आहे, तो घर निर्माण करायची तरी कुठून? आणि मग मिठागरांचं तुम्ही बोलता जेव्हा, मुलुंडचं मिठागर असेल, वडाळ्यातलं मिठागर असेल, वसई विरारमधलं मिठागर असेल, धारावीमध्ये देखील असंच चाललेलं आहे की धारावीकर, जो मूळ धारावीकर आहे, जो तिकडचा राहणारा व्यक्ती आहे, मुंबईकर आहे, वर्षानुवर्ष तिथे राहत असतो, त्यांना देखील या भाजपा सरकारला काढायचं आहे तिथून. का? तर मुंबई जो विकसित भारत, विकसित भारत म्हणून सगळीकडे स्टिकर नवीन चिटकवतात ना, त्या विकसित भारतमध्ये आपल्या धारावीतले असतील किंवा इतर झोपडपट्ट्यांमधले मजदुरांचा देखील मोठा हात आहे, हे विसरू नका. पण आज धारावीकरांना फसवतायत, त्यांना त्यांच्या घरातून काढणार, 17-20 वर्ष आपल्या इथे मुलुंडमध्ये आणणार, इथे घरं बांधणार आणि धारावी जी देणार ती कोणाला देणार? अदानीला देणार. म्हणजे भाजपाचा जो पैसा आहे तो इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा असो किंवा धारावीचा घोटाळा असो, सगळी मुंबईची जमीन ही त्यांना अदानीच्या घशात घालायची आहे आणि म्हणून हे सगळं तुमच्या डोक्यावर बसवलं जात आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे, उद्या परवाकडे परत एकदा हे येतील जे खासदार बरे निघाले तुमचे उमेदवार दुसरीकडून भाजपकडून, काय त्यांचं नाव आहे?
त्यांचं नाव बदललं मी, कोटेचा नाही आता खोटेचा लिहिलंय त्यांच्या नावासमोर, बरोबर आहे ना? कारण ते खोटं बोलत असतात. जसं ते आज खोटं बोलत आहेत की ते ह्या PAPच्या विरुद्ध आहेत, विरुद्ध तर जा मुख्यमंत्र्यांकडे. एक तर घटना बाह्य जे अवकाळी मुख्यमंत्री आमच्या डोक्यावर बसवलेले आहेत, जा त्यांच्याकडे आणि सांगा की आम्हाला अदानीचं हे सगळं नको आहे. पण बोलायची हिंमत नाही, कारण भाजपचाच पैसा जर असेल तरी देखील हाऊसमध्ये त्यांनी असंच खोटं बोलले होते, विधानसभेत ते खोटं बोललेले आहेत. मिहीर कोटेचा साहेब विधानसभेत खोटं बोललेत, मी तिथे बसलो होतो. एक विषय मी घेतला होता, मुंबईच्याच एक मुंबई महानगरपालिकेचा भ्रष्टाचार काढला होता. 263 कोटीचा तो भ्रष्टाचार होता स्ट्रीट फर्निचरचा, म्हणजे हे फुटपाथवर रेलिंग बिलिंग लागतात ना, त्याचा घोटाळा होता. आणि तो जेव्हा घोटाळा मी लोकांसमोर आणला पत्रकार परिषदेच्या मार्फत, मिहीर कोटेचा साहेबांनी लगेच पत्र काढलं की मी देखील ह्याच्या विरोधात आहे, हे टेंडर कॅन्सल झालं पाहिजे, अमुक झालं पाहिजे, तमुक झालं पाहिजे. त्यांनी मागच्या पावसाळ्याच्या अधिवेशनात विधान भवनात उभं राहून सांगितलं, आमदार म्हणून सांगितलं, एक तर अधिकारात नाही ना ते नगरविकास मंत्री आहेत ना मुंबई महानगरपालिकेत, पण त्यांनी सांगितलं, आम्हाला सगळ्यांना सांगितलं की मी हा भ्रष्टाचार लोकांसमोर आणला आणि आता हे टेंडर कॅन्सल झालेलं आहे. काल परवाकडे मी माहिती घेतली, टेंडर कॅन्सल झालेलं नाही, हे खोटं बोलतात आणि म्हणून यांचं नाव खोटेच्या आजपासून मी ठेवत आहे. संजय भाऊ, मी ऐकलेलं आहे की ह्या सगळ्या प्रश्नांमुळे जे खोटं बोलतात, ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत, माझ्या कुठेतरी कानावर येते की भाजपा उमेदवार बदलायच्या पण नादात आता लागले. पक्की माहिती आहे की तुम्हाला घाबरून लागलेलं आहे, शिवसेनेला घाबरली आहे भाजप आणि म्हणून 2च उमेदवार जाहीर केले, 4 उमेदवार जाहीर केले नाहीयेत. दक्षिण मुंबईत देखील हाच प्रश्न आहे. मनसेला मिळणार, 2 वेळा तिथे बोलून काही दिलं नाही दिलं, लाच तर काढली, पण मनसेला देणार की भाजपा ठेवणार की मिंदे गटाला मिळणार? आणि मिंदे गटाचा प्रॉब्लेम असा झालाय, आधी सांगितलं होतं एक जरी खासदार पडला तरी मी आता काय राजीनामा देईन. गावी ते फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला जातात, बाकी कधी जात नाहीत, त्यांची शेती वेगळी असते. पण आता किती तिकीटं जाहीर केली त्यांनी, त्याच्यातून बदलायला किती लावली आहेत? 3 बदलले, 2 अजून बदलतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, मिंदेंचं ब्रीदवाक्य काय असायला पाहिजे? ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला आम्ही घात. <laughs> स्वतःला लाज वाटते करायला, म्हणून काही काम नसेल केलं. मुद्दा असा आहे की आज आपण मुंबई म्हणून काय नक्की भूमिका घेणार हा प्रश्न उभारलेला आहे. अख्ख्या राज्याचं, अख्ख्या देशाचं लक्ष आपल्या मुंबईकडे की आपल्या 6 लोकसभेचा मतदारसंघ काय निकाल देणार आहे. आज आपण पाहतोय मुंबईचं महत्त्व करण्याचा प्रयत्न पुरेपूर होत चाललेला आहे, महाराष्ट्राचं महत्त्व पूर्ण कमी करण्याचा प्रयत्न होत चाललेला आहे. आज गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मी जेव्हा त्याच्या आधी महाविकास आघाडीच्या काळात मंत्री होतो, मी असीन, सुभाष देसाई साहेब असतील, आम्ही दोघं प्रयत्न करत होतो चांगले उद्योग आपल्या राज्यात आले पाहिजेत. उद्धव साहेबांचं कोविडच्या काळाचं काम आपल्याला माहितीच आहे, आपल्याला आठवा जर आपण कसं काम केलं होतं, A1 काम होतं ना.
एवढ्यासाठीच होतं कारण उद्धव साहेब कधी खोटं बोलत नाहीत, खोटी आश्वासनं देत नाहीत, जुमलाबाजी करत नाहीत. जे होतं ते लोकांसमोर असतं आणि त्याला बोलतात ठाकरे गॅरंटी. ती ठाकरे गॅरंटी लोकांची दिली घेतली होती. पण ह्या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये वेदांता फॉक्सकॉन ह्या मोठ्या कंपनीला आपल्या मुंबईकरांना जो नोकऱ्या मिळाल्या असत्या, पुणेकरांना मिळाल्या असत्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही देशभरातल्या सगळे जे कोण आपल्या राज्यात येतात ना नोकऱ्यांसाठी त्यांना देखील मिळाल्या असत्या. पण तो फॉक्सकॉनचा प्रकल्प उचलला आणि पाठवला कुठे त्यांनी? बरोबर आहे, बल्क ड्रग पार्क रोह्यामध्ये. आजच मला आमच्या माणगावची युवासेनेची मुलं भेटून गेली, ते पण सांगत होते साहेब नोकऱ्यांचं काहीतरी करा, मोठा प्रश्न आहे. मी बोललो बल्क ड्रग पार्क आपण आणणार होतो रोह्यामध्ये, पण तो पण प्रकल्प त्यांनी उचलला आणि नेला कुठे? ऐकून आलं? मेडिकल डिव्हाइस पार्क आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर इथे आणणार होतो, नेला कुठे? हे सगळं सोडा, आपल्या हक्काची मुंबईची वर्ल्ड कप फायनल नेली कुठे? आता क्रिकेट बघणाऱ्यांनी मला सांगा, ती फायनल आपल्याकडे असती तर जिंकलो असतो ना आपण. आता तुम्ही मला सांगा, गुजरात आणि माझं काही भांडण नाहीये. गुजरातचं जे हक्काचं आहे त्यांना मिळालंच पाहिजे, आसामचं जे हक्काचं त्यांना मिळालंच पाहिजे, मणिपूरचं जे हक्काचं असेल त्यांना मिळालंच पाहिजे. पण माझ्या महाराष्ट्राचं जे हक्काचं असेल ते माझ्याकडून नेताच कसे, ह्याच्यासाठी मी भांडत आहे. आणि म्हणून ही लढाई जी झालेली आहे ही आपल्या मुंबईच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे, या महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे. आपण आता विचार करायचा आहे की जी भाजपा मुंबईला संपवायचा प्रयत्न करते, जी भाजपा महाराष्ट्रद्रोही आहे, महाराष्ट्र विरोधी आहे, त्या भाजपाला तुम्ही मतदान करणार आहात का? जी भाजपा ज्यांचे उमेदवार आणि इथे आमदार असलेले खोटं बोलतात तुमच्याशी, त्यांना तुम्ही मतदान करणार का? आज तुम्ही ज्यांना मतदान करणार आहात, आपण ही शपथ घेतली पाहिजे, हे आपण खरोखर ठरवलं पाहिजे की जो उमेदवार आपण निवडून देऊ तो महाराष्ट्र हिताचाच असला पाहिजे, मुंबई हिताचाच असला पाहिजे. हे आज वचन आपण घेतलं पाहिजे, हे ठरवलं पाहिजे आपण. आणि म्हणून इथून पुढे निघत असताना मी आपल्याला एकच विचारतोय, तुम्ही निवडणार तो उमेदवार, त्याचं नाव काय? उमेदवाराचं नाव काय? भावी खासदाराचं नाव काय? भावी खासदाराचं नाव काय? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? पक्का आपण महाराष्ट्र हितासाठी लढायचं आणि जिंकायचं म्हणजे जिंकायचंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.